हो, चाल, मोबाईल आला नाही. हा. चार वेळेस सांगितलं, चार वेळेस सांगितलं.
हात का लावताय मला?
हे चार वेळेस सांगितलं.
का केलं?
हा, चल. आम्हाला हो, ठीक आहे ना.
नवीन नाशिकमधील प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये मतदानादरम्यान E V M मशीनमध्ये बिघाड झाल्याची घटना समोर आली आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीसमधील खोली क्रमांक दोन, मतदान केंद्र क्रमांक अठरा येथे मॉक पोल झाल्यानंतर ई व्ही एम मशीनमध्ये एरर दिसून आली, ज्यामुळे मशीन अचानक बंद पडली. या तांत्रिक बिघाडामुळे मतदान प्रक्रियेला सुमारे सोळा मिनिटांचा विलंब झाला. अचानक मतदान थांबल्याने मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. काही काळ मतदारांना प्रतीक्षा करावी लागली. दरम्यान निवडणूक प्रशासनाने तातडीने दखल घेत तांत्रिक कर्मचाऱ्यांना पाचारण केले. आवश्यक दुरुस्ती केल्यानंतर ई व्ही एम मशीन पुन्हा सुरू करण्यात आली आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू झाली. प्रशासनाकडून मतदारांना संयम राखण्याचे आवाहन करण्यात आले असून पुढील मतदान शांततेत सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Smriti Patra.